पंढरीत नवरात्र उत्सवात रंगला गरबा रासलीला महोत्सव. संग्राम अभंगराव यांच्या संकल्पनेतून महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ, उपस्थित लावली शेकडो कुटुंबियांनी. नवरात्र म्हणजे उत्साह, श्रद्धा आणि संस्कृती यांचा अनोखा संगम. यंदाचा पंढरीतील नवरात्र महोत्सव काहीसा वेगळा ठरलाय. रासलीला गरबा नाईट या खास उपक्रमातील पंढरीतील महिलांनी, कुटुंबियांनी आणि काइंड कपल्सनी ऊर्जेनं भरलेला सहभाग नोंदवला. या भव्य सांस्कृतिक सोहळ्याची संकल्पना पंढरीतील युवक नेते संग्राम सुधीर अभंगराव, युवासेना शहरप्रमुख पंढरपूर यांची होती. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव, सुधीर अभंगराव आणि अप्पा अभंगराव यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा, गरबा, दांडिया नाईट आणि आकर्षक भेटवस्तूंची सोय करण्यात आली होती. उत्सवात सहभागी झालेल्या शेकडो महिला आणि कुटुंबियांनी नवरात्राची खरी मजा लुटली. कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे आलेल्या मान्यवरांचा झालेला सत्कार समारंभ, जिथं सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या संग्राम अभंगराव यांचं विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव म्हणाले, संग्राम अभंगराव यांच्या रूपानं अभंगराव कुटुंबाची तिसरी पिढी सामाजिक कार्यात पुढे सरसावली आहे. हा युवा शक्तीचा खरा विजय आहे. उपस्थित महिलांनी आणि कुटुंबियांनी हा उपक्रम संस्मरणीय आणि प्रेरणादायी ठरल्याचं मत व्यक्त केले. नवरात्रात गरबा रासलीलेच्या माध्यमातून सामाजिक सलोखा, सांस्कृतिक वारसा आणि युवा शक्तीचा संगम घडवून आणणारा हा उपक्रम अनेकांच्या मनात ठसा उमटवून गेला.